राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची पुन्हा एकदा ईडी चौकशी झाली... मुंबईतल्या ईडी ऑफिसमध्ये तब्बल आठ तास Rohit Pawar यांची चौकशी चालली आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी कुंती पवारही होत्या... बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणामध्ये चोवीस जानेवारीला त्यांची बारा तास चौकशी झाली होती... ईडी चौकशी विरोधात शरद पवार गट आक्रमक झाल्याचं कालही पाहायला मिळालं... तर ईडीच्या कारवाईचा निषेध करण्यासाठी शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं...
जे डॉक्युमेंट मला मागण्यात आले होते, जी माहिती मला मागण्यात आली होती, ते सर्व गोष्टी घेऊन मी आज ईडी ऑफिसला पोचलो... फाईल आणि कागदपत्र तिथं दिल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले, बरेच प्रश्न होते. त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम मी तिथं केलेलं आहे... काही नवीन प्रश्न आले ते आपल्या ऑफिसपर्यंत आम्ही पोचू.